श्री Durgasaptshati अध्याय 3 मराठीमध्ये अर्थ. महिषासूर आणि सेनापतींचा संहार. श्री गौरी देवीची कांती हजारो सूर्यतेजासमान आहे. देवीचे लाल रंगाचे पाटव म्हणजेच वस्त्र, तिच्या गळ्यातील रुंडमाल, स्तनांवरील रक्तचंदनी लेप, करकमलातील जपमाळ, मुद्रेवर ज्ञान आशीर्वादाचे मंगलमय भाव, तेजस्वी नेत्रकमल, मस्तकावर चंद्रकोर अधिष्ठित असा रत्नांनी जडवलेला मुकुट असलेली कमलासना देवी आमचे सर्वभावे कल्याण करो. देवीस आमचे हजारो प्रणाम. देवी म्हणाले, महिषासूर राक्षसाच्या सेनेस देवीने जगदंबेने कसे नामोहरम केले हे आपण यापूर्वी दुसऱ्या अध्यायात श्रवण केले. आपल्या सेनेची पिछेहाट सुरू आहे हे पाहिल्यानंतर असुरसेनानी चिक्षुरत्वेषाने पुढे आला व देवीसमोर युद्धास प्रारंभ केला. त्या महारथीने चिक्षुराने जगदंबा देवीवर अखंडपणे बाणांचा वर्षाव केला. हे पाहून मेघ पर्वत शिखरांवर वर्षाधारा अव्याहतपणे सोडतात त्या अद्भुत प्रसंगाची आठवण झाली. देवीने त्या बाणांच्या वर्षावाने क्षणार्धात पारिपत्य करून चिक्षुर दैत्याचे रथ, अश्व व सारथी यांना मारून टाकून दैत्यांचा अहंकार क्षणार्धात नष्ट केला. चिक्षुर दैत्याने मनुष्य आपल्या बाणांनी तोडून काढले. त्यांच्या रथातील झेंडा ध्वज रागाने ओढून काढला व फाडला आणि त्यांच्या शरीराभोवती बाणांचा एक अभेद्य पिंजरा तयार केला. रथ मोडला गेला, धनुष्याचे दोन तुकडे झाले, रथाचे अश्व मारले गेले, सारथीसुद्धा जागीच गतप्राण झाल्यामुळे चिक्षुर क्षणभर विचलित झाला होता. पण क्षणार्धातच सावरून त्याने हातामध्ये ढाल समशेर घेऊन देवीवर हल्ला केला. चिक्षुराने आपल्याकडील समशेरीने सिंहाच्या मस्तकावर प्रहार केला व श्रीदेवीच्या बाहूवर आघात करून देवीस जखमी केले. देवीने तरीसुद्धा क्षणार्धात त्याचा वार तेथेच अडवला. हे राजन, देवी मातेसमोर राक्षसाने घातलेल्या घावाने त्यांची तलवार दुभंगून खाली पडली. त्यामुळे राक्षस आणखीन चिडला व त्याने अत्यंत तीक्ष्ण व तेजस्वी असा शूल हाती घेतला. राक्षसाने आपल्या हातातील शूळ देवीवर टाकला, पण तो देवीकडे पोचोपर्यंत त्याची तळपती धार एवढ्या अनुपम तेजाने चमकली की त्यापुढे सूर्याचे तेजसुद्धा फिके पडले. परंतु तो महातेजस्वी शूळ देवीपर्यंत पोहोचला नाही, कारण देवी मातेने त्या शूळाने आपल्याकडील शूळाने अनेक तुकडे केल्यानंतर त्याचा शूळाचा अचानकपणे चिक्षुरवर वार करून त्यास कंठस्नान घातले. चिक्षुराने देवी मातेने कंठस्नान घातलेले पाहून महिषासूर राक्षसांच्या सेनेतील दुसरा महापराक्रमी योद्धा चामर हत्तीवर बसून देवीशी युद्ध करण्यासाठी अहंकाराने रणांगणात आला. चामराने देवीवर शिताफीने अचानक एक महाप्रभावी शक्ती सोडली. ती शक्ती व तिचा स्वामी चामर या दोघांनाही श्रीदेवीने एका फुंकरीतच राख करून त्याला जमिनीवर पाडले.
शक्ती पूर्णपणे प्रभावहीन होऊन खाली पडलेली पाहिल्यानंतर चामराचा क्रोधाग्नी भडकला व त्याने हातात शूळ घेऊन तो नेम धरून देवीवर फेकला व श्रीदेवीने सहजपणे आपल्या बाणांनी त्या शूळाचा चुराडा केला. श्रीदेवी मातेने आवाहन केलेल्या वनराज सिंहानेही उडी मारून हत्तीच्या मस्तकावर विराजमान झालेल्या असुराबरोबर युद्धास सुरुवात केली. चामरबरोबर युद्ध सुरू असताना सिंह व चामर दोघेही एकमेकांवर पूर्ण शक्तीनिशी हल्ला करू लागले. चामर शस्त्रास्त्राने तर वनराज आपल्या तीक्ष्ण नखाने एकमेकांना घायाळ करत होते आणि क्षणार्धातच वनराज सिंहाने आकाशात एक मोठी उडी मारली व खाली येताना आपल्या पंजाने इतक्या जोराने चामरास ठोसा मारला की त्यामुळे त्याचे शिर डोके धडापासून वेगळे झाले व रक्ताचे कारंजेच वाहू लागले. यामुळे चामर मृत पावला. महापराक्रमी योद्धा उदग्रावर श्रीदेवी मातेने विशाल आकाराचे वृक्ष, शिलाखंड यांचा सातत्याने हल्ला करून त्यास ठार केले व कराल नामक दैत्यास थपडा, लथ्था प्रहार व दातांनी चावा घेऊन त्यास जायबंदी केले व यमलोकी पाठवले. यमदेवीच्या अंगात लढता लढता वीरश्री संचारली. तिने उद्भट दैत्यास गदाप्रहारांनी लोळविले. त्याप्रमाणे बाष्कल दैत्यास गोफणीने व अंधकास सुसाट बाणांच्या वर्षावांनी यमलोकी पाठवले. दैत्यांशी लढत असताना श्रीदेवीने दैत्यसंहारासाठी तृतीय नेत्र उघडला. उग्रास्य, उग्रवीर्य व महातू या तीन दैत्यांना श्रीदेवीने त्रिशूळ खुपसून कंठस्नान घातले. समशेरीच्या एकाच प्रहाराने बिढाल राक्षसाचे शिरकमल धडापासून छाटून टाकले. दुर्धर्म, दुर्मुख या दैत्यांना सुद्धा बाणांच्या भडीमाराने परलोकी पाठविले व महिषासूर दैत्यांच्या सैन्यामध्ये आपल्या वीरश्रीने अनेकांचा दैत्यांचा वध केला. अशा पद्धतीने आपल्या सैन्याची अखंडपणे पिछेहाट व वध होताना पाहून महिषासुराने आपला मोर्चा देवीगणांकडे वळविला. त्याने महिषाचे रेड्याचे रूप घेतले आणि रणांगणावर धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. त्या रेड्याने काहींना जबड्याने धक्का देऊन जखमी केले तर काहींना आपल्या पायांच्या खुरांनी जागीच उडवले, काहींना तर लथ्था प्रहार केला, काहींना तर शेपटीने पिटाळून लावले, काही देवगणांच्या पोटात शिंगे भोसकली, काही देवगणांना अतिशय वेगाने पळत पळत येऊन, काहींना जोराने फिरवून किंवा काही देवगणांना दाबून त्यांच्या श्वासोच्छवास थांबवून ठार मारले. अशा पद्धतीने अनेक देवगणांचा नाश केल्यानंतर महिषासुराने देवीचे वाहन असलेल्या वनराजाकडे हल्ला केला. हे पाहून श्रीदेवीचा क्रोधाग्नी प्रज्वलित झाला. सिंहावर हल्ला केल्यानंतर देवीचा क्रोधावेश पाहून महिषासूर चवताळला. रागाच्या भरात आपल्या खुरांनी तो जाऊन जमीन उकरू लागला. आपल्या शिंगांनी तो भले मोठे पर्वताप्रमाणे दगड उचलून फेकू लागला व तोंडाने मोठमोठ्याने गर्जना करू लागला. रणभूमी दुमदुमली. महिषासुराच्या या वेगवान हालचालीमुळे जमिनीस भेगा पडू लागल्या. शेपटीच्या वेगाने फटकाऱ्यांमुळे सागरातले पाणी उसळून पृथ्वीवर आले व त्याने पृथ्वीस पाण्याने बुडविण्याचा दृढनिश्चय केला. महिषासुराच्या शिंगाच्या आघातामुळे आकाशातील मेघमालांचे छोटे मोठे तुकडे झाले व त्याच्या क्रोधित उष्ण श्वासांमुळे शेकडो डोंगर पर्वत आपले स्थान सोडून आकाशात बिरबिरू लागले. त्यांच्या क्रोधाची हद्द झालेली पाहून देवीने त्यास कंठस्नान घालण्याचा निग्रह केला. क्रोधित महिषासुरास सर्वप्रथम एका ठिकाणी अडवून थांबवणे आवश्यक होते. त्याप्रमाणे देवी माता आपल्या विविध शस्त्रांनी सज्ज झाली आणि क्षणार्धात श्रीदेवीने त्यांच्या गळ्याभोवती फास टाकून त्यास बांधले. महिषासुराने आपले रेड्याचे रूप बदलून टाकले आणि सिंहाचे रूप घेतले. एका हातातील समशेरीने श्रीदेवीने महिषासुराच्या मस्तकाचा छेद करण्याच्या प्रयत्नात असतानाच त्याने मूळ पुरुष रूप धारण केले. श्रीदेवीने त्या महिषासुराच्या मूळ रूपावर अखंडपणे बाणांचा वर्षाव केला व वेढून टाकले. आपल्यावरील संकट पाहून महिषासुराने पुन्हा गजरूप म्हणजेच हत्तीचे रूप धारण केले. हत्तीचे रूप धारण केलेल्या महिषासुराने आपल्या लांबलचक सोंडेने देवी मातेच्या वाहनास म्हणजे सिंहास ओढले व ते पाहून क्षणार्धात त्या हत्तीची सोंडच तलवारीने छाटून टाकली. त्यानंतर महिषासुराने गजाचे म्हणजे हत्तीचे रूप बदलून पुन्हा रेड्याचे रूप धारण केले व पहिल्यासारखाच रणभूमीवर धुमाकूळ घालून भूमातेस व त्रैलोक्यातील जीवांना घाबरवून सोडले. श्रीदेवी माता महिषासुराच्या या डावांमुळे फार क्रोधित झाली व ती युद्धासाठी स्फूर्ती येण्यासाठी तिने अंगावर वारंवार सुरापान केले. सलग सुरापान केल्यामुळे देवी मातेचे नेत्रकमल लालबुंद होऊन त्वेषाने चमचमू लागले. दुष्ट महिषासुरास आपल्या पराक्रमाचा अभिमान होता. त्याने देवीवर अखंडपणे मोठमोठ्याने पर्वतासमान दगडांचा मारा सुरू करून देवीस भांबावून सोडले. आपल्याजवळील बाणांनी श्री देवी मातेने अंगावर येणाऱ्या भल्या मोठ्या दगडांचे तुकडे तुकडे केले व अत्यंत द्वेषाने त्यास धमकी देण्यास सुरुवात केली. देवी बोलत असताना तिने विपुल प्रमाणात सुरापान केले असल्यामुळे तिची जीभ अडखळून शब्दोच्चार स्पष्टपणे येत नव्हते. देवी म्हणाली, तू मोठमोठ्या गर्जना कर, माझे सुरापान होईपर्यंत तू हवी तेवढी मस्ती कर. मी तुला कंठस्नान घातल्यानंतर मात्र देवदेवता तुझ्या वधामुळे तुझ्यापेक्षा दुप्पट उत्साहाने विजयोत्सव करतील. असे मोठ्या आवेशाने सांगितल्यानंतर देवी मातेने महिषासूर राक्षसावर अचानक हल्ला करून त्याच्या कंठात आपला शूळ खुपसून त्यास कंठस्नान घातले. त्यावेळी श्री देवी मातेने महिषासुरावर हल्ला करून त्याचा गळा त्रिशूळाने चिरून शरीरापासून वेगळा केला. देवी ज्यावेळी राक्षसावर धावून आली त्यावेळी दैत्यराज महिषासूर अर्धमान व मस्तक आणि छातीपर्यंत व इतरत्र महिषासूर स्वरूप होता व त्याच अवस्थेत महापराक्रमाने राक्षसास मारून टाकले.
महिषासूर राक्षसाने आपल्या महिष रूपातून मूळ रूपात येण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण देवीचा वार इतका भयानक होता की राक्षसास जास्त हालचाल करता आलीच नाही. राक्षस पण काही नाही व रेडा पण नाही, याच द्विधावस्थेत तो मरण पावला. श्रीदेवीने महिषासुराचा वध करून विजय मिळवल्यानंतर असुर सेनेमध्ये घबराहट निर्माण झाली व सर्वजण सैरावर धावू लागले. देवलोकात आनंदोत्सव सुरू झाला. देवदेवता आनंदाच्या भरात नृत्य, गायन, वादन करू लागले. देवीने मिळवलेला विजय सर्व त्रैलोक्यात पसरला. देवदेवता, ऋषीमुनी श्रीदेवीने महिषासुरावर मिळवलेल्या विजयामुळे आनंदित झाले व सर्व देवांनी विजयोत्सव शुभारंभ केला. त्यांनी देवी मातेची विविध स्तोत्रे म्हणून स्तुतिसुमनांचा वर्षाव केला. गंधर्व लोकांमध्ये विजयगानास सुरुवात होऊन अप्सरा आनंदाने नृत्य करू लागल्या. या दिव्य सोहळ्याने देवीस अपार आनंद झाला. असा हा मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतर समयीचा देवी महात्म्य ग्रंथातील महिषासूर वधाचा तिसरा अध्याय समाप्त. श्री चंडिका विजयते. या अगोदरचे दोन अध्याय तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा, म्हणजे ऐका, आणि पुढचे येणारे अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.